एसटी महामंडळाच्या ड्रायव्हर आणि कंडक्टरच्या गळ्यात असणार I card. गणवेश आणि I card नसेल तर होणार दंडात्मक कारवाई. राज्य मार्ग परिवहन महामंडळाने एसटी महामंडळाने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन धोरण लागू केले आहे. त्यामुळे चालक आणि वाहकांना ओळखपत्र आणि गणवेश परिधान करणे बंधनकारक असणार आहे. या ओळखपत्रांवर कर्मचाऱ्याची संपूर्ण माहिती नमूद असून प्रवाशांना कर्मचाऱ्याबाबत माहिती मिळवण्यास मदत होणार आहे. गणवेश न परिधान केल्यास कर्मचाऱ्यांवर दंडात्मक कारवाईचा इशारा देण्यात आला आहे. या धोरणामुळे प्रशासकीय पारदर्शकता आणि प्रवाशांच्या विश्वासाला चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. अहिल्यानगर विभागात तीन हजार पाचशे पंचवीस कर्मचाऱ्यांपैकी बाराशे पन्नास कर्मचाऱ्यांना आतापर्यंत ओळखपत्राचे वितरण झाले असून उर्वरित कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर ओळखपत्रे दिली जाणार आहेत. ओळखपत्र आणि गणवेशाची सक्ती. एसटी महामंडळाने चालक आणि वाहकांसाठी गणवेश आणि ओळखपत्र बंधनकारक केले आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांची ओळख आणि व्यावसायिकता यावर भर दिला जात आहे. या धोरणामुळे प्रत्येक कर्मचाऱ्याने गणवेश परिधान करणे आवश्यक आहे आणि गणवेश नसल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होऊ शकते. ओळखपत्रावर कर्मचाऱ्याचे नाव, पद, जन्मतारीख, निवृत्तीची तारीख, रक्तगट, ओळखचिन्ह, पत्ता आणि पी एफ क्रमांक यासारखी महत्त्वाची माहिती नमूद असेल. दंडात्मक कारवाईचा इशारा. गणवेश आणि ओळखपत्र बंधनकारक करण्याच्या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त जबाबदारी आली आहे. गणवेश न परिधान करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर दंडात्मक कारवाईचा इशारा देण्यात आला आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नियमांचे पालन करण्याबाबत जागरूकता निर्माण झाली आहे. काही कर्मचारी या नव्या नियमांचे स्वागत करीत आहे, तर काहींना गणवेश आणि ओळखपत्राची सक्ती ही अतिरिक्त अट वाटत आहे. तथापि महामंडळाने स्पष्ट केले आहे की या नियमांचे पालन न केल्यास दंडात्मक दंडासह प्रशासकीय कारवाई होऊ शकते. यामुळे कर्मचाऱ्यांना आपली जबाबदारी अधिक गांभीर्याने पार पाडावी लागणार आहे. एसटी महामंडळाने घेतलेल्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी M S R T C Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.